ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री.क्षेत्र नृसिंहवाडी नदीपात्रात बुडून युवकाचा मृत्यू. श्री.क्षेत्र नृसिंहवाडी येथे नदी काठावर पारायण करत बसलेल्या युवकाचा पाय घसरल्याने नदीपात्रात बुडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. तेजस दीपकराव कुलकर्णी, वय वर्ष 22, राहणार गंगाखेड, औरंगाबाद असे त्या युवकाचं नाव आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की गंगाखेड औरंगाबाद येथून चंद्रकांत जोशी, रोहिणी जोशी या आजी आजोबांच्या बरोबर तेजस कुलकर्णी हा श्री.क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त दर्शनासाठी आला होता. दरम्यान सकाळपासून तो येथील संगम काठावर पारायण करीत बसला होता. पारायण करीत असताना अचानक त्याचा पाय घसरल्याने तो नदीपात्रात बुडाला व त्याचा यामध्ये मृत्यू झाला. यावेळी तेजस बुडाल्याची माहिती कोणाला नव्हती. आजी आजोबा परिसरात त्याचा शोध घेत होते. यावेळी वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल व त्यांच्या टीमला ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी नदीपात्रात शोधाशोध सुरू केली. यावेळी त्याचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला. दरम्यान श्री.क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बुडण्याची संख्या वाढली असून महिनाभरात ही चौथी घटना आहे. नदीपात्रात संरक्षणासाठी काहीच नसल्याने भक्तांच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार ऐरणीवर आलेला दिसून येतो. दरम्यान वजीर रेस्क्यू फोर्सला वेळोवेळी बुडणाऱ्या भाविकांना वाचवण्यात यश आलं आहे. मात्र दत्त देवस्थान संस्थांच्या वतीनं नदीकाठावर सुरक्षेची कोणतीच उपाययोजना केली नसल्याने भाविकात नाराजीचा सूर उमटत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.